हे आमच्या शांता आजी आहेत. आज आमच्या शांता आजी करतात कुटके, आहे ना शांता आजी? कोणते कुटके?
कोरक्याची.
कोरक्याचे, वायल पोयाचे.
वायल पोळ्याची.
चला बरं करून द्या बरं मग.
चला चला चला.
हे काय करू राहिले तुम्ही?
बादला बनवू राहिलो, बादला. पाणी गळते त्यात, पाणी बंद होते आता गळणं.
काय टाकू राहिले? पीठ, गव्हाचं पीठ.
पीठ आहे.
हे पा कसं पीठ भरू राहिले याच्यात. आधी वली केली, माती लावली त्याले, आता अंदरून पीठ लावू राहिले. शांता आजी चालले आता घरात कोरके भाज्यासाठी. हे घेतले, हे पोया वाहू घातल्या होत्या रात्री, रात्रीच्या पोया उरलेल्या असतात ते वाहू टाकल्या होत्या. पाहू द्या. हे पा कशा कुरुम कुरुम. शांताजी जराशा वाजून दाखवा ते. हे पा कशा वाहू टाकल्या ते उन्हात मस्त कडक वाहू घातल्या. आता त्याला बारीक बारीक केल्या. शांताजीला गॅस देतो ना पेटून. शांताजीला गॅस नाही पेटवत आहे.
आणू मीठ देऊ.
शांताजीनं टाकले आता कोरके कळई.
आणि ते हे नाही.
शांताजीनं मीठ टाकलं याच्यात. आता आता टाकलं तेल. हा मिरची पावडर टाकलं शांताजीने, मीठ टाकलं, तेल टाकलं, मिरची पावडर.
तेच.
आता शांताजी सराट्यानं मस्त कुटका झाला का शांताजी? आता आमच्या शांताजीनं कसं मस्त भाजणं चालू केलं. ह्या पा शांताजीनं कोरके भाजले मस्त.
आवाज जाऊ दे हो, हे बाट.
ह्या पा शांताजीनं मस्त कसे कोरके भाजले, लाल लाल झाले, मस्त लागतात हे. शांताजी यूट्यूब फॅमिलीला सांग ना, रात्रीच्या पोळ्या उरल्या तर मग काय करावं लागते?
हां. अहो, रात्रीच्या पोळ्या उरल्या होत्या, मग आता ते वाया जातील तर आम्ही कोरके केले, उन्हात वाहू घातले, ते त्याच्यात तेलात भाजले.
टाकून नाही द्यायचे आहे की नाही रात्रीच्या पोळ्या?
नाही, टाकून नाही द्यायचं, ते अनाज आहे, खावं लागते, चांगले लागतात.
हा
ते आम्ही जुने कोरके करो भाकरीचे पोळ्याचे, ते खाओ, आम्हाला त्याची आठवण येते, आम्हाला त्याची आवड आहे जुने. आता हे नवीन पोरी खात नाहीत, आम्हाला आवड आहे याची, म्हणून यायले करून दिले मी आता जुने जुन्या पद्धतनं असे गोड लागतात हे, लेकरं बाकरं सरे खातात केले की.
म मस्त लागतात शांताजी. शांताजी ते रात्रीच्या पोळ्या उरल्या की ते तर करत असतात गोड कुटके.
हो, ते गुळ्या तेल टाका, मस्त गुळाचा खडा टाका, पाणी टाका, ते त्यात डालडा टाका मस्त, ते त्यात कुटके शिजवा, मग खावा, लेकरं सरे खातात, वाया नाही जातो ना.
बरं बरं ते करू आपण आता.
हो हो हो, ते हो.
करून दाखवता ना? टाका मग त्याच्यात अजून टाका.
हम्म. कोरके टाकले, आता मीठ टाकलं पा, मिरची पावडर टाकून घेतलं, आता तेलही टाकलं. शांताजी भाजतात तोपर्यंत मी खाऊन पाहतो एखादा. मस्त लागू राहिली शांताजी.
हा मस्त लागतात काय?
हम्म, तिखट आहे.
खा मग खा. हा आम्ही हेच खात जाऊ बाई पहिले, आता तुम्ही खात ना बाई.
पा कसं मळते. मी तर खाऊ राहिलो शांताजी मस्त.
हा
हा आमचा आरू आला होळी खेळून शाळेतून. का रे आज होळी खेळला का तू शाळेत? कोणा कोणाला रंगवलं मग शाळेत? कोणा कोणाला रंगवलं? हा
टीचरले
सगळ्याले रंगवलं. आणि टीचरले? किती टीचरले रंगवलं? तीन टीचरले रंगवलं का? खाय मग कोरके साजरे,
कोरके खा कोरके.
कोरके खाय. कसे लागतात रे? यूट्यूब फॅमिलीला सांग ना मग कसे लागतात कोरके, कसे लागतात रे? तू तर नाही म्हणून राहिला रे. नाही म्हणून राहिला का हो म्हणून राहिला?
मस्त लागत.
असं चांगले सांगू राहिला नाही.
हा
हम्म. हा पा शांताजीनं मस्त काढले. हम्म. कसे झाले शांताजी?
माय बाई भले साजरे लागतात बाई.
हम्म. जुनी आठवण आली नाही?
हा
हं, घ्या अजून त्याच्यात घ्या, लय मोठे घ्या ना माय, लय मोठे खा वाटतात तर खाना.
बस झाले. हं
लय हात अजून हात लय मोठ्या पोळ्या भाऊ घालेल.
हं याच्या कोरक्या करत जा, खात जावा, तेलात भाजा, मीठ तेल टाका, मिरकूट टाका, खावा.
हं. हो हो.
हं आता आम्ही उन्हात कोरके भाजतो, मीठ मिरच्या आणि लगे जया उजी हरशी सुंती अनिती मी बसत डाला जवळ जवळ टपलं लगे ते बस खात.
हं. हं. ओ my. हा हां. हं. <laughs> हा हो
हा असा गोयकाचा गोयकाच बसो, म्हणून आम्हाला आठवण येते याची खायची.
हो का?
हम्म.
हे पहा आता शांताजी काय करू राहिल्या. शांताजी तुम्ही या रात्रीच्या पोह्याचं
आता आता याच्यात ते शिया पोळ्या राहिल्या रातच्या, आता त्यात गूळ टाकतो, पाणी टाकतो, तेल टाकतो आणि याचे कुटके बनवतो.
गोड कुटके.
हो गुळाचा खडा टाकतो आणि हे आता याचे कोरके हे तिखट हे गोड कोर हे करतो कुटके.
गोड कुटके असे मोळा लागतात अगोदर नाही?
हो हो हो, असे असे मोडा लागतात, ते गुया शिजवा लागतात आणि ते मग लेकराला खायला द्यावं लागते, आपणही खातो.
हे पाय, हे कोरके बनवायसाठी असेच तुकडे तुकडे करायचे आणि वाहू घालायचे नाही?
हा हो हो हो, असे तुकडे करा आणि लगे वाहू घाला, ते वाळ वाळले की मग लगे असे कोरके भाजा, असे हे कोरके भाजा, मग असे तिखट यात तेल टाका, मीठ टाका, मग लेकरं मस्त खातात, आपणही खातो.
हे असे मग असे तिखट असे खारट तुरट मस्त हे होतात. हम्म. आता हे हे पोळ्या वायाला नाहीत बरं, हे रात्रीच्या उरलेल्या आहेत.
हा हे हो, हे रातच्या आधी उरेल. मग आता याच्या कोरके हे तिखट हे गोड तिक कोरके करतो याचे गोड, लेकरं खातात, आम्ही खातो, वाया नाही जात अनाज.
गोड. हम्म. हो,
मग तुम्ही तर माझ धरले की फेकून देता, अनाज वाया नाही जाऊ द्या, खावा, याच्यासाठी कष्ट करावं लागतात, ते भेटते खायले.
ही खरी गोष्ट आहे शांताजी.
मग मेहनत करा लागते कोण्या गोष्टीची, कुठे गण दाखवा दाखवा गण
हे काय सासू करतात, सुनबाई खातात. <laughs>
ना बाई हो, करत नाहीत ना, पहिले करत, आता आहे तर पाहिजे त्याला खायले सर, आता त्याचंच राज्य आलं आता हे.
आता करत नाही. <laughs>
आमच्या म्हटलं कोणी ऐकतही नाही मा, असं केलं की खातात मग.
अ
हो, तसं त्याला येत नाही.
अहो शांताजी, माया सासू मा सासूई समजा आता म्हाताऱ्या झाल्या की ते आम्हाला करून खाऊ घालतील.
हा बरोबर, त्यात मी जातो खोज्याच्या आखरात.
<laughs> नाही हो माय बाई, काही नका जाऊ, लय वर्ष थांबा लागते. आता गुळ तर काही नाही शांताजी.
आता साखरचाच बनवतो ना बाई हो.
बनवा बनवा, साखरचा बनवा.
हा, साखर टाकतो, तेल टाकतो याच्यात, यात पाणी टाकलं, आता कोरकं टाकले.
हम्म. पाणी टाकले का?
हो, आताच टाकलं.
बाय बाई. हो का?
हं, एक गिलास.
किती टाकलं पाणी? हो का?
हम्म.
हे झाली साखर.
हे झाले आता साखर. आणि आता कला पतला आता सुरू.
<laughs> आता हे टाकलं तेल,
हो,
पाणी, साखर, तेल, त्यातनी रात्रीच्या पोळ्याचे कुटके.
कुटके ते आता खावा शिजवले की.
हो
हम्म, कोरके आता हे कुटके याच्यात पोयायचे.
हो हो, टाकले टाकले.
हम्म, आता ध्यानात ठेवतो, आता हे असं असं करतो. आता कुटके शिजू राहिली गुळ्याच्या पाण्यात.
बरं बरं,
हो, तेल गूळ पाणी आणि लगे पोळ्याचे कुटके करा आणि असे करा, असे बनवा. मग हे गोड लागतात, लेकरं खातात, आपण खातो, वाया नाही जात.
बरोबर आहे शांताजी.
मग बरं जा बाई, असे तुम्ही खात ना बाई, काय करा मग आता.
नाही हो शांताजी, आता आम्ही करून खात जाऊ ना, वाया नाही जात जाऊ ना.
हा, वाया नाही जाऊ द्या, खावा माय, हे विकत आहे ना अनाज सर. हा, कुटके करून राहिली मी.
आता आमचा आशू खवराला कोरके.
या
आशू तुला आवडले का रे कोरके?
म्हणा हो, मोठ्यानं बोल. आओ हां
आता आमचा आरूही खाते, आशूही खाते.
खा घ्या. तुला देऊ काय ताटात?
बापरे, हा तर चमच्यानं खवरायला माय बाई.
हे आता झालं. आता हे याला इथला मोठा पार काय पाहिजे उलशाक एका जात होते नरम हात ना पोया, हे रातच्या पोया होत नाही.
हो,
आणि आता तेल टाकलं, याच्यात साखर टाकला, झाले आता हे कुटके.
लय मोठे नाही शिजवा लागत, लय मोठं पाणी नाही टाका लागत आहे की नाही?
नाही, अर्धा गिलासात तर होते.
हो, झाले का मग आता?
आणि ते तर झाले ते आता.
गॅस बंद करावं लागते का?
हो
आता झाकण ठेवून द्यायचं.
सांगू आता. रातच्या पोळ्या उरल्या की आणि त्यात टाका साखर तेल आणि लगेच ते शिजवा अर्ध्या गिला पाणी पाणी त्यात टाकून आणि लगेच ते शिजले की लेकराला खायला द्या, आपण खावा, वाया जात नाही होणार.
हम्म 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 बरं बरं
मागीच आहे ना सर, चाळीस रुपये किलो गहू आत ना बाई हो, काही किमत आहात का नाही तुम्हाला? खा झाले आता हे को कुटके शिजवले मी, हे खा आता तुम्ही.
बर.
शिजलं का नाही आता हे यातले जरासे घेतो खातो मी.
हम्म
हा
पहा बरं कसे झाले आम्हाला सांगा, हे यूट्यूब फॅमिलीला सांगा.
हो हो, काय कसे लागतात, मस्त गोड लागू राहिले, मस्त गोड झाली.
गोड झाले? खरंच मस्त झाले. माय शांताजी लहान साजरे लागतो हे,
काय कसे गोड लागतात.
तरी तर डालडा ना तर तेलच होतं.
हम्म
डालडा असत मस्त झालं असेल.
हो हो हो,
घेऊ का अजून? घे ना, खाना खाना घ्या.
बस झाली बस.
हा मस्त झालं.
पहिल्या आणि डालडा नाही ना बाई आता हो.
हो खाना हो.
आता पहिल्या आणि डालडा नाही सर, कसा मसाच आहे डालडा. आपलं खायचं तेल तरी बरं आहे, पण डालडा नाही साजरा.
हम्म. हा
हं आणि पाय ना तेलच टाकलं नाही तर किती चांगले झाले.
किती मस्त झाले.
बाय बाय लोय.